लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने विविध मतदारसंघातील उमेदवारांची नावे ही जाहीर होताना दिसत आहेत. अशातच काल रात्री काँग्रेस पक्षाकडून चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी ही प्रतिभा धानोरकर यांना जाहीर करण्यात आली आहे. एकीकडे भारतीय जनता पार्टीकडून चंद्रपूर मतदारसंघाचा उमेदवार हा गत आठवड्यामध्ये घोषित झाल्याने या मतदारसंघातील भाजपचे पदाधिकारी हे प्रचाराला देखील लागलेले आहेत. परंतु याउलट दुसरीकडे काँग्रेस पक्षाकडून या मतदारसंघाच्या उमेदवारीबाबतचा घोळ बऱ्याच दिवसापासून सुरू होता. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातून यंदाची निवडणूक लढवण्यासाठी दिवंगत खासदार बाळू धानोरकर यांच्या पत्नी आमदार प्रतिभा धानोरकर यांच्यासह काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार तसेच त्यांची कन्या शिवानी वडेट्टीवार या इच्छुक होत्या. अखेर काँग्रेस हायकमांडने यावर मार्ग काढत चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाची उमेदवारीची माळ ही आमदार प्रतिभा धानोरकर यांच्या गळ्यात टाकली आहे. त्याच निमित्ताने चंद्रपूर मतदारसंघातील काँग्रेस समर्थकांमध्ये उत्साहाचे असे वातावरण पाहायला मिळत आहे. तर भाजपकडून या मतदारसंघाची उमेदवारी ही गत आठवड्यामध्ये सुधीर मुनगंटीवार यांना देण्यात आली आहे. त्याच निमित्ताने या मतदारसंघाची यंदाची निवडणूक ही दोन विद्यमान आमदारांमध्ये होताना दिसणार आहे. अशातच चंद्रपूर लोकसभा मतदारसंघावर कोण आपलं वर्चस्व सिद्ध करून दाखवेल हे पाहणं महत्त्वाचं आहे. गत लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस मुक्त महाराष्ट्र करण्याचं ध्येय पुढे ठेवत संपूर्ण महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीने धुमाकूळ घालत आपले वर्चस्व सिद्ध केले होते. परंतु याचवेळी भाजपचा बालेकिल्ला असलेला चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या नौक्या सुरेश उर्फ बाळू धानोरकरांनी सगळ्यांना धक्का देत या मतदारसंघाची निवडणूक जिंकली होती. त्या निवडणुकीमध्ये त्यांनी भाजपचे केंद्रीय मंत्री हंसराज अहिर यांचा पराभव केला होता. संपूर्ण महाराष्ट्रात काँग्रेस पक्षाचा एकही उमेदवार निवडून आला नसताना धानोरकरांनी हा विजय मिळवत काँग्रेसचे अस्तित्व हे महाराष्ट्र राज्यामध्ये टिकवून ठेवलं होतं. त्याचमुळे धानोरकरांच्या नावाची चर्चा ही संपूर्ण देशभर झाली होती. खरं तर कोणतीही परंपरागत राजकीय पार्श्वभूमी नसणाऱ्या बाळू धानोरकर यांनी अगदी शेवटच्या क्षणी शिवसेनेतून काँग्रेस पक्षात येत या मतदारसंघाची निवडणूक लढवली होती. अशातच ताकदवर हंसराज अहिर यांचा सामना धानोरकर करू शकणार नाहीत अशा चर्चा सुरुवातीला या मतदारसंघामध्ये सुरू होत्या. परंतु त्या निवडणुकीमध्ये त्यांनी संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढत आपली किमया करून दाखवली आणि या लोकसभा मतदारसंघाची निवडणूक जिंकत ती लोकसभेवर निवडून गेले. त्यानंतर हळूहळू त्यांचं या मतदारसंघातील प्राबल्य हे वाढत गेलं. परंतु नियतीने ऐनवेळी त्यांच्यावर काळाचा घाला घातला आणि पाठीमागच्या वर्षी धानोरकरांचं पित्ताशयाच्या आजारामुळे दुःखद निधन झालं आणि काँग्रेसचा हा जायंट किलर नेता अनंतात विलीन झाला. त्यानंतर या मतदारसंघाची पोटनिवडणूक होईल असं वाटत होतं, परंतु ती निवडणूक अजून देखील झाली नसल्या कारणाने या लोकसभा निवडणुकीनंतरच चंद्रपूरचा पुढचा खासदार कोण असेल हे आपणाला समजणार आहे. खरं तर चंद्रपूर लोकसभा मतदारसंघ हा ओबीसी बहुल मतदारसंघ आहे. गत लोकसभा निवडणुकीत याच ओबीसी मतदारांची साथ ही सुरेश धानोरकर यांना मिळाली होती. त्याच निवडणुकीचा सबक घेत भाजप यंदा या मतदारसंघातून ओबीसी चेहरा उतरवण्याच्या तयारीत होती. त्याचमुळे केंद्रीय मंत्री हंसराज अहिर यांची उमेदवारी यंदा कापली जाणार हे जवळपास निश्चित होते आणि अगदी तसंच होत या मतदारसंघाच्या उमेदवारीची माळ ही लोकसभेसाठी फारसे इच्छुक नसलेल्या सुधीर मुनगंटीवार यांच्या गळ्यात पडली. त्यामुळे मुनगंटीवार यांच्या साथीने भारतीय जनता पार्टी पुन्हा एकदा चंद्रपूरवर आपलं वर्चस्व सिद्ध करण्याच्या तयारीत आहेत.
खरं तर सुधीर मुनगंटीवार हे या मतदारसंघातील बल्लारपूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. तसेच चंद्रपूर मतदारसंघामध्ये देखील मुनगंटीवार यांचं चांगलं वर्चस्व दिसून येतं. सोबतच विविध मंत्रिपदांचा अनुभव त्यांच्या साथीला आहे. याचबरोबर भाजपला हवा असणारा स्ट्रॉंग ओबीसी चेहरा हे मुनगंटीवार असल्या कारणाने त्यांना या मतदारसंघाची उमेदवारी ही भारतीय जनता पार्टीकडून देण्यात आली आहे. तर त्यांच्याविरुद्ध दुसरीकडे काँग्रेसमधून माजी खासदार बाळू धानोरकर यांच्या पत्नी तसेच वरोरा विधानसभा मतदारसंघाच्या विद्यमान आमदार प्रतिभा धानोरकर या मैदानात असणार आहेत. खरं तर त्यांचं देखील या मतदारसंघामध्ये चांगलं असं वर्चस्व दिसून येतं. आपले पती बाळू धानोरकर यांच्या निधनानंतर आपलं दुःख पाठीवर टाकत त्यांनी या मतदारसंघाची जबाबदारी स्वीकारली होती. तसेच आपल्या आमदारकीच्या माध्यमातून देखील त्यांनी या मतदारसंघामध्ये स्वतःचं असं वलय तयार केलं आहे. सोबतच बाळू धानोरकर यांच्याबद्दल असणाऱ्या सहानुभूतीची साथ देखील त्यांना या निवडणुकीत मिळण्याची शक्यता आहे. एकंदरीत याच निमित्ताने मुनगंटीवार यांना तोडीस तोड लढत देणारा उमेदवार काँग्रेस पक्षाने या मतदारसंघातून दिला आहे. त्यामुळे ही निवडणूक जिंकण्याचं आव्हान हे दोन्ही पक्षांसमोर असणार आहे. अशातच या मतदारसंघाची निवडणूक कोणता उमेदवार जिंकेल हे पाहणं महत्त्वाचं आहे. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाचा जर विधानसभा निहाय आढावा घ्यायचा म्हटलं तर या मतदारसंघामध्ये स्वतः प्रतिभा धानोरकर यांच्यासह काँग्रेस पक्षाच्या विचाराचे एकूण दोन आमदार आहेत, तर भारतीय जनता पार्टीचे मुनगंटीवारासह एकूण तीन आमदार आहेत. तर या मतदारसंघातील एकमेव चंद्रपूर विधानसभा मतदारसंघातून किशोर जोगवार हे अपक्ष आमदार आहेत आणि त्यांची साथ यंदाच्या निवडणुकीत कोणाला मिळणार हे अजून नक्की नाहीये. एकंदरीत आमदारांच्या संख्येवरून या मतदारसंघाचे राजकीय गणित लावायला गेलं तर या मतदारसंघामध्ये महायुती आणि महाविकास आघाडीची ताकद ही समसमान असल्याचे दिसून येते. त्यामुळे यंदाच्या लोकसभा निवडणुकीत चंद्रपूर लोकसभा मतदारसंघ राखण्यात कोणाला यश येईल हे पाहणं महत्त्वाचं आहे. एकीकडे सुधीर मुनगंटीवार यांचा राजकीय अनुभव आणि संपूर्ण राज्यातील असलेले वर्चस्व पाहता ते यंदाच्या निवडणुकीत चंद्रपूरचा बालेकिल्ला पुन्हा एकदा मिळवण्यासाठी जोरदार प्रयत्न करताना दिसतील. तर याविरुद्ध आपल्या आमदारकीच्या माध्यमातून मतदारसंघात आपलं स्वतःचं वलय तयार करणाऱ्या सोबतच आपले पती सुरेश धानोरकर यांच्या आशीर्वादाने प्रतिभा धानोरकर या पुन्हा एकदा या मतदारसंघावर काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकवण्याच्या तयारीत दिसत आहेत. त्यामुळे येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत चंद्रपूर मतदारसंघातून दोन विद्यमान आमदार हे आमने सामने असल्या कारणाने यंदाची चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही अत्यंत चुरशीची होणार यात कोणतीच शंका नाहीये. अशातच चंद्रपूरकर यंदा कोणाला साथ देतील हे पाहणं महत्त्वाचं आहे. एकूणच येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाचा पुढचा खासदार कोण होईल असं आपणाला वाटतं हे आपण आम्हाला नक्की कळवा. आणि आपणाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.